नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिवस व वाचन प्रेरणा दिवस मार्गदर्शनपर कार्यक्रम घेऊन साजरा करण्यात आला. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. धम्मचक्र प्रवर्तन दिवस तसेच भारताचे महान वैज्ञानिक आणि माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिवस म्हणून मोठ्या उत्साहात प्रेरणादायी वातावरणात वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. समाजात वाचन संस्कृती, शिक्षण आणि नैतिक मूल्याची जपणूक करण्यासाठी, वाचन संस्कृती जोपासण्यासाठी सार्वजनिक वाचनालय हे मोलाचे काम करत आहेत. वाचनालयाचा सातत्याने हा प्रयत्न सुरू असतो. मार्गदर्शनपर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सैनिक सुरेश भाऊ मानवटकर होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ पत्रकार विनायकरावजी इंगळे गुरुजी, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार गजाननजी ढाकुलकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त शिक्षक रमेशजी बानाईत, सेवानिवृत्त कर्मचारी अशोकजी डुले, सेवा सेवानिवृत्त प्राध्यापक कुमराजजी रामटेके सर यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शन करताना गजानन ढाकुलकर म्हणाले की भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय हे वाचकांना उत्तम प्रकारची सेवा देत असते. आपण जेव्हाही आलं तेव्हा हे वाचनालय सर्वांसाठी उघडे असते आणि या वाचनालयाद्वारे मूलभूत सेवा आणि वाचकांसाठी उत्तम प्रकारची पुस्तक व्यवस्था केल्या जाते. या तुटपुंज्या मानधनामध्ये सुद्धा एवढ्या प्रकारची उत्तम व्यवस्था देणारे हे भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय आपल्या परिसरामध्ये असल्यामुळे.
कारण की ते अनुदान हे जेवढं कमी येतात तर त्याच्यामध्ये फक्त वर्तमानपत्राचंच बिल हे खेळ करू शकते जे आता अध्यक्ष अतुल भाऊ. तर त्याच्यामुळे आपण त्यांचं सुद्धा एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे की ज्यांनी हे वाचनालय आपल्याला उपलब्ध करून दिलं.
अतुल भाऊच बाय.
आज अब्दुलजी कलाम यांचा सुद्धा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नुकतीच आपण जयंतीसुद्धा साजरी या ठिकाणी प्रत्येकच कार्यक्रम या वाचनालयात साजरा होतात. बरेचदा आम्ही या कार्यालयात येतो, परंतु कार्यालय अगदी सुटसुटीत असतात, वाचनालय नेहमी उघडं राहतात. बरेच कार्यालय फक्त बरेच वाचनालय जेव्हा एखादी टीम येतात बघायला त्या दिवशी सर्व त्या वाचनालयातनी वर्तमानपत्र राहतात, काही वाचक राहतात. परंतु या ठिकाणी मी कोणत्याही दिवशी येऊन बघितलं, कोणत्याही टायमात बघितलं, सकाळपासून सायंकाळपर्यंत हे वाचनालय केव्हा उपलब्ध मिळालं. आणि या ठिकाणी बरेचसे पुस्तकंसुद्धा विद्यार्थ्यांसाठी ठेवले आहे. कोणी पुस्तकं या ठिकाणी घरी जाऊन वाचतात, कोणी इथे वाचतात. तर त्याबद्दल अतुल भाऊचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद.
तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ पत्रकार विनायकरावजी इंगळे सर यांनी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विविध विषयावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर यांनी दूरदृष्टीने ही घटना निर्माण केली. त्यांनी हिंदू धर्मांसाठी हिंदू कोड बिल निर्माण केले होते. जेव्हा डॉक्टर पंजाबराव देशमुख त्यांना भेटायला आले तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओ बी सीसाठी आरक्षण लिहिले होते. एस सी एस टीच्या आरक्षणा पहिले ओ बी सीचे आरक्षण त्यांनी लिहिलेले होते. हे बघून डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना फार आनंद झालेला होता. त्याचप्रमाणे हिंदू महिलांसाठी हे हिंदू कोड बिल लागू होत नाही म्हणून त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा सुद्धा राजीनामा दिलेला होता, असे आपल्या मुख्य मार्गदर्शनामध्ये ज्येष्ठ पत्रकार विनायक इंगळे सर म्हणाले.
दोन चार दिवस झाल्यानंतर तिथे कुजबूज त्या परिसरामध्ये झाली की एक अस्पृश्य माणूस डॉक्टर आंबेडकर एका गुजरात्याच्या घरी किरायाने राहतोय. त्या घरमालकाला माहीत झालं की बाबासाहेब हे अस्पृश्य आहेत आणि तो आपल्या घरी किरायाने राहतो आणि अक्षरशः रात्रीच्या वेळेस त्यांनी बाबासाहेबाचं सामान घराच्या बाहेर फेकून दिलं आणि त्याच वेळेस बाबासाहेबांना सुद्धा घराच्या बाहेर काढलं. रात्रीची वेळ होती, कुठे जावं, काय करावं. मी एवढा मोठा शिकलेलो आहे, या माझ्या देशात सुद्धा माझ्यापेक्षा माझ्या एवढा शिकलेला कोणी नाही. माझ्यासारख्या माणसाला जर एवढा या जातीयतेचा आणि अस्पृश्यतेचा एवढा त्रास होत असेल तर माझ्या समाजाचं काय? आणि त्या दिवशी बाबासाहेबांनी ठरवलं की नाही, मी माझ्या समाजाला या अस्पृश्यतेच्या जाचातून मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. त्या दिवशी बाबासाहेबांनी प्रण केलं आणि त्यानंतरचा इतिहास तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे की आम्ही काय होतो, कसे होतो. म्हणजे कल्पना करवत नाही की जर बाबासाहेब या देशामध्ये जन्माला आले नसते तर तुम्ही आम्ही कुठे असतो. आज मी कुठेतरी माझ्या गावाच्या पाटलाच्या शेतामध्ये किंवा पाटलाच्या गोठ्यामधलं शेण काढत राहिलो असतो किंवा त्या पाटलाच्या शेतात नांगर वाहत राहिलो असतो, काम करत राहिलो असतो.
आणि काय अवस्था. आणि म्हणून एक कल्पना करवत नाही की बाबासाहेब नसते तर या विषयावर जर आपण लिहायला गेलो तर अख्खा जन्म आपला कमी पडेल एवढं आपण लिहू शकतो. आणि म्हणून बाबासाहेबांचे फार मोठे उपकार म्हणजे नुसतं आपल्यावरच नाही तर या देशावर आणि या देशातल्या प्रत्येक नागरिकावर सुद्धा बाबासाहेबांचे उपकार आहेत. कारण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं ते संविधान फक्त कोण्या महारांसाठी किंवा अस्पृश्य लोकांसाठी दिलं नाही, तर या देशातले जेवढेही आहेत, जे कोणी नागरिक असेल, कोणत्याही धर्माचे असो, कोणत्याही जातीचे असो, त्या सगळ्यांना त्यांनी अधिकार दिले की आपल्या प्रत्येक अधिकार, महिलांना सुद्धा अधिकार दिले. हिंदू कोड बिलसाठी बाबासाहेबांनी स्वतः राजीनामा दिला की जे Hindu code bill Hindu code bill हे हिंदूंसाठी फायद्याचं होतं, हिंदूंच्या महिलांसाठी फायद्याचं होतं, पण त्या महिलांना त्याची कल्पना नसल्यामुळे त्यावेळेस जेव्हा बाबासाहेबांनी हिंदी को हिंदू कोड बिल माग मांडलं त्यावेळेस हिंदू महिलांनीच बाबासाहेबांचा विरोध केला, बाबासाहेबांच्या विरोधात नारे लावले. त्यांचा काही दोष नाही, कारण त्यांना
तर आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये माजी सैनिक सुरेश भाऊ मानवटकर म्हणाले की तथागत गौतम बुद्धाचा हा धम्म ज्यांना पटत असेल त्यांनी स्वीकारा असं आहे. त्यामुळे तुम्हाला पटत असेल तेव्हाच हा बुद्ध धम्म स्वीकारा. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा बुद्ध धम्म स्वीकारला. सर्वांना समानता देणारा हा बुद्ध धम्म त्यांनी चौदा ऑक्टोबर रोजी हा स्वीकार केला. तीनशे चाळीस हा ओबीसीसाठी, तर तीनशे एकेचाळीस एस सीसाठी, तर तीनशे बेचाळीस हा एस टीसाठी अशा प्रकारची तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये केलेली आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि एस सी एस टीपेक्षाही त्यांनी ओ बी सीला प्रथम दर्जा दिलेला होता. अशा प्रकारचे आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये माजी सैनिक सुरेश भाऊ मानवटकर म्हणाले.
आपण मनवतो दसरा सण जो आपण मनवतो, हा दसरा काय आहे? विजयादशमी कशाचं प्रतीक आहे? सम्राट अशोकाच्या कालां कालावधीमध्ये जे लढाया झाल्या त्यांनी जगावर मात केली, जंग पूर्ण जग जग जिंकलं. त्याच्यानंतर रक्तपात झाला, तो रक्तपात पाहून त्यांचे मन गैवरलं आणि ते लास्टमध्ये बुद्धाच्या शरणी गेले. अशोक सम्राटने बुद्ध धर्म स्वीकारला.
आपण पाहतो, कधी तुम्ही लखनौला जा, तुम्हाला दिसेल, ह्या धुळेकडे जे लेण्या आहेत तिथे दिसेल की बाबासाहेबांना सर्व धर्माचा अभ्यास करून सर्व जगात एक धम्म महत्त्वाचा आहे हे सर्वांना सांगून दिले. त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय एक हा राहिलेला आहे, ओबीसी. ओबीसीला तीनशे चाळीस, ओबीसीला आपल्या संविधानामध्ये तरतूद केलेली आहे तीनशे चाळीस. हा ओबीसीला आरक्षण दिलं, त्यांचं हक्क दिलं नाही तर यांच्या महिलाला घराच्या बाहेर निघताच येत नव्हतं, चार दिवारीच्या आतमध्येच राहत होत्या महिला. त्या संविधानामुळे महिलांना तो आयोग लागू झाला.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अशोक डुले यांनी केले. यावेळी शैलेश मस्के, सोनू मेश्राम, अशोक वाकडे, निगोट साहेब, राजेंद्रजी वानखेडे, कडूसाहेब, अवी साखरे, वसंता मेश्राम, तेजस शेरेकर, मनोज वाकडे, रुक्माबाई लामसोंगे, शीलाबाई सोनटक्के, बागडेताई, वाकडेताई, मस्केताई, खुशी लामसोंगे, सानिया मस्के, विराज मस्के, सुमेध मस्के.